दररोज संपूर्ण वर्गासोबतच्या शिक्षक निर्देशित सत्रामध्ये मुलांना अनेक प्रश्न पडतात. त्यांची वेगवेगळी उत्तरे मिळतात. मुलं आपापले विचार मोकळेपणाने सांगतात. या गडबडीत आपल्याला फक्त मुलांना काय येतं हे समजते, तसेच ते विचार करत असणाऱ्या काही सामान्य चुका स्पष्टपणे दिसायला लागतात. त्या क्षणी आपण विद्यार्थ्यांना कसा प्रतिसाद देतो, त्यांच्या विचारांना कसं समजून घेतो, योग्य दिशेनं कसं मार्गदर्शन करतो आणि गरज पडली तर आपली शिकवण्याची पद्धत कशी बदलतो, यावरच आपण कसे शिकवतो हे ठरते. चला, आशाताईंच्या इयत्ता दुसरीच्या वर्गाला भेट देऊया.
Today we are going to talk about our family.
I have two brothers. They goes to school.
अनेक वचनी कर्त्याशी क्रियापद जुळवताना विद्यार्थ्यांचा नेहमीच गोंधळ होतो असे आशाताईंच्या लक्षात आले. त्या मुलाची वाक्य बोलताना झालेली चूक लगेच दुरुस्त न करता आशाताई थोडा वेळ थांबतात आणि सगळ्यांचे लक्ष फळ्याकडे वेधतात. त्या फळ्यावरती दोन वाक्य लिहितात, My brother goes to school आणि My brothers go to school. आशाताई मुलांना दोन वाक्यांमधील फरक ओळखायला सांगतात. यासाठी त्या मुलांना लहान गटात चर्चा करून फळ्यावरील तक्ता भरण्यास सांगतात. दिलेल्या प्रत्येक वाक्यात किती भाऊ सांगितले आहेत? प्रत्येक वाक्यासोबत कोणते क्रियापद जोडले पाहिजे? आशाताई विद्यार्थ्यांना विचार करून उत्तर सांगायला मदत करतात. त्या थेट नियम सांगत नाहीत, उलट विद्यार्थ्यांना स्वतः विचार करून कोणत्या प्रकारचे वाक्य दिले आहे ते ओळखायला आणि बरोबर वाक्य तयार करायला मार्गदर्शन करतात. थेट सूचना देण्याऐवजी त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक प्रश्नांच्या मदतीने स्वतःच नियम किंवा निष्कर्षापर्यंत पोहोचू देतात. कर्ता जर एक वचनाऐवजी अनेक वचनी झाला तर त्याला जुळणारे क्रियापदही अनेक वचनात असणे आवश्यक आहे. मग सगळे मिळून मूळ वाक्य आणखीन एकदा पाहतात आणि ते दुरुस्त करतात. My brothers go to school इथे गो हे क्रियापद लावणे बरोबर ठरेल, गोज नाही, कारण ब्रदर्स हा अनेक वचनी कर्ता आहे. अशा प्रकारे फक्त चूक दुरुस्त न करता आशाताई प्रत्येक मुलाला नियम लक्षात राहतील अशा सोप्या पद्धतीने नियम समजावून सांगतात. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थी कर्ता क्रियापद वापरताना स्वतःच नियम समजून घेऊन वाक्य बनवतात. तुमच्या वर्गात मुलांकडून आलेल्या शंका लक्षात घ्या. त्या शंकांचे त्वरित निरसन करा आणि शिकवण्याच्या पद्धतीमध्ये गरजेनुसार बदल करा. तसेच विद्यार्थ्यांना विचारून उत्तर द्यायला सांगण्यासाठी प्रवृत्त करा, कारण मुलांनी विचारलेली प्रत्येक शंका किंवा त्यांच्या समजण्यात झालेल्या सामान्य चुका या त्यांना अधो अधिक सखोल पद्धतीने शिकण्यास मदत करतात.